नमस्कार, मी केतकी जोशी आणि आपण सुरुवातीला बघणार दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत. आज दोन Breaking News आहेत. त्या एक म्हणजे कानपूरमध्ये 8 पोलीस शहीद झाले, तर दुसरीकडे बॉलिवूडमधल्या विख्यात नृत्य दिग्दर्शिका सरोज खान यांचं निधन झालेलं आहे. या दोन्ही बातम्या अर्थातच आपण सविस्तर बघणार आहोत, पण आपण सुरुवात करतोय सरोज खान यांच्या बातमीपासून. कानपूरमधली सुद्धा बातमी आपण सविस्तर बघणार आहोत. हिंदी चित्रपटसृष्टीतल्या म्हणजेच बॉलिवूडमधल्या विख्यात नृत्य दिग्दर्शिका सरोज खान यांचं मुंबईत निधन झाले. त्या 72 वर्षांच्या होत्या. 20 जूनपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. तीव्र मधुमेह आणि अन्य तक्रारींनी त्या त्रस्त होत्या. त्यांची कोरोना चाचणी मात्र निगेटिव्ह आली होती. त्यांच्या मागे पती बी सोहनलाल, 2 मुली आणि एक मुलगा असं कुटुंब आहे. सरोज खान यांनी जवळपास 2000 गाण्यांचं नृत्य दिग्दर्शन केलं होतं. त्यांना कारकिर्दीत 3दा राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. कलंक चित्रपटातलं तबाह हो गए हे त्यांचं अखेरचं गाणं ठरलं. माधुरी दीक्षित सोबत त्यांची कामगिरी नेहमीच लक्षणीय ठरली. हवा हवाई किंवा धकधक करने लगा आणि देवदासमधली गाणी त्यांची खूप गाजली. माधुरी आणि सरोज खान हे एक अतूट असं समीकरण होतं. प्रसिद्ध अनेक वर्ष गेली त्या काम करत होत्या. गेले काही वर्ष त्यांनी काम करणं सोडलं होतं, पण त्यानंतर कलंक चित्रपटातून मात्र त्यांनी पुन्हा एकदा कोरिओग्राफी केली होती. आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर. ठाकूर सर, सरोज खान म्हटलं की आपल्याला अगदी प्रसिद्ध अशी गाणी आठवतात. बॉलिवूडला आपल्या तालावर नाचवणारी विख्यात नृत्य दिग्दर्शिका हरपली आहे.
हो, अगदी. म्हणजे आपण जर बॉलिवूड बघतो त्यावेळेला आपल्याला सगळ्यात पहिलं काय दिसतं, गीत, संगीत, नृत्य आणि रंग यांची जी काय बहार असते, म्हणजे हिंदी चित्रपटामध्ये गाण्याला असलेलं महत्वाचं स्थान आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, जे फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. परंतु 80च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये आणि संपूर्णपणे 90चं दशक जर कोणी गाण्याने आपल्याला गाजवलं असेल ना, तर सरोज खान यांनी.
अगदी.
आणि माधुरी बरोबर तर झालं, त्याबरोबर श्रीदेवी अगदी सुरुवातीच्या काळात काही काळ तर रेखासोबत सुद्धा आणि इतर काही आर्टिस्ट यांच्याबरोबर सरोज खान यांचं जे काय ट्युनिंग जमलं होतं माधुरीच्या करिअर, म्हणजे माधुरी आणि नृत्य यांचं आपल्याला कॉम्बिनेशन तर आपण नेहमीच बघत आलेलो आहे, आपल्याला आवडलेलं आहे. मग माधुरीला दिलेल्या स्टेप्स असतील, नवीन नवीन स्टाईल असेल, धगधग अदा असेल, 1 2 3 4 असेल, तर त्याच्यामध्ये म्हणजे सरोज खान म्हणजे नृत्य, पण सरोज खान म्हणजे मेहनत, निष्ठा आणि शिस्त हे सुद्धा आहे.
अगदी.
आणि अगदी आवर्जून सांगायला पाहिजे की 80च्या दशकात किंवा त्यानंतरच्या काळामध्ये ना, ज्या वेळेला गाण्याचं शूटिंग असायचं त्यावेळेला हिंदी चित्रपटाच्या दिग्दर्शकांची एक पद्धत असायची की मीडियाला सेटवर बोलवणं, की त्याच्या तर त्यावेळेला आम्हाला दिसून यायचं की ज्या पद्धतीने सरोज खान जी नृत्याची स्टेप पकडणार, मग ते लक्ष्मीकांत प्यारेलालांची ट्यून असेल किंवा इतर कोणाची असेल, त्यानंतरच्या काळातल्या संगीतकारांपैकी आनंद मिलिंदची असेल किंवा अन्य कोणाची असेल, तर जो रिदम पकडणं किंवा गाण्याच्या रेकॉर्डिंगच्या वेळेला त्या गाण्याचा मूड काय असेल, ते गाणं कशा पद्धतीने आपल्याला शूट करायचं किंवा दिग्दर्शकाच्या दिग्दर्शनाची कॉन्सेप्ट त्या पटकथेमध्ये त्या गाण्याला कुठे स्थान आहे हे जे सरोज खान जाणून घ्यायचे.
हं.
आणि त्यानंतर दुसरं एक अजून एक वैशिष्ट्य असतं गाण्यामध्ये की त्या गाण्याचा स्वभाव आणि शैली, त्या कलाकाराचं वैशिष्ट्य, समजा माधुरी दीक्षित असेल तर तिच्या नृत्यांच्या स्टेप आणि त्या सिनेमातली व्यक्तिरेखा या सगळ्याचं कॉम्बिनेशन सुद्धा आणि त्यानंतर सेट.
हं, हं.
आता आपण जर गाणी बघितली, वेगवेगळ्या प्रकारची जर गाणी बघितली आपण सरोज खानची, तर आपल्याला असं दिसतं ना की त्याच्यामध्ये ना मोस्टली अशी जी क्राऊडेड अशी गाणी आपण बघतो, हिरो हिरोईन आणि त्यांच्या अवतीबाजूला जे डान्सर्स वगैरे आपण तम्मा तम्मा लो गेलं सारखं जर गाणं असेल किंवा 1 2 3 सारखं गाणं असेल, तो क्राऊड हँडल करणं, संपूर्ण सेटचा जो संपूर्ण स्टेज किंवा तो सेट या दोन्हीचा जास्तीत जास्त पद्धतीने वापर करणं, हे जे कल्पकता, कौशल्य, कसब जे सरोज खानकडे पाहायला मिळायचं प्रत्यक्षामध्ये ना, ते अतिशय थक्क करणार असायचं.
हो. हं. हं, हं. हं, हं. हो, हो. हं.
म्हणजे नृत्य म्हणजे नृत्य नाही आहे, त्याचा कॅमेरा प्लेसमेंट कुठे असेल, कशा पद्धतीने असायला पाहिजे, त्याचं जे कला दिग्दर्शन झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण त्या कलाकाराला कशा पद्धतीने स्टेप देऊ शकतो, कशा पद्धतीने त्याची रिहर्सल घेऊ शकतो, कशा पद्धतीने त्याच्या रिटेक्स असायला पाहिजे, त्याच्यासाठी किती कॅमेरा वापरायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
नुसतं नृत्य दिग्दर्शनच नव्हे तर त्याचा संपूर्ण त्या गाण्याचा सेटअप आणि गेटअप हे अचूक पकडणारी अशी एक नृत्य दिग्दर्शिका आपल्यातून गेली असं आज म्हणावं लागेल.
अगदी. अगदी, अगदी. आणि दिलीप सर फक्त स्वतःपुरत्या त्या मर्यादित नव्हत्या, तर त्यांनी अनेक चांगले कोरिओग्राफर सुद्धा बॉलिवूडला दिलेत.
करेक्ट. जे म्हणजे जो एक शिक्षक म्हणून जो असतो, म्हणजे अशा प्रकारच्या, म्हणजे जे आता मी म्हणालो की व्यापक दृष्टिकोन असलेली नृत्य दिग्दर्शिका नुसतं स्वतःपुरतं म्हणजे ते गाणं तर करणारच, परंतु अशा प्रत्येक डान्स डायरेक्टरकडे आपल्याला असिस्टंट दिसतात, एक 4-5 असिस्टंट असतात त्यांचे, 1 नंबरचा असिस्टंट, 2 नंबरचा असिस्टंट.
हं.
तर ते जे असिस्टंट आहेत ते असिस्टंट सुद्धा सरोज खाननी घडवले की ते त्या असिस्टंटनी सुद्धा सरोज खानच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली किंवा दिग्दर्शनाखाली स्वतःला घडवलं.
अगदी.
हे मला असं वाटतं ना की त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे हे फार महत्वाचं आहे. आणि आताच आपण मगाशी न्यूजमध्ये उल्लेख केला की राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त नृत्य दिग्दर्शक, ह्याच्यावरनं आपल्याला कल्पना येते की नृत्य दिग्दर्शन जे आहे, सिनेमातलं नृत्य दिग्दर्शन हे किती वैशिष्ट्यपूर्ण असतं, त्याला किती स्टाईल पण असते, सौंदर्य असतं, संस्कृती असते, कला असते, मेहनत असते, हे खूप काही आहे.
अगदी.
आणि संपूर्ण जो असा जो म्हणजे आपण समजा मेहबूब स्टुडिओमध्ये गेलो, म्हणजे आम्ही बऱ्याचदा मेहबूब स्टुडिओ किंवा फिल्मालय स्टुडिओमध्ये ही गाणी मी लाईव्ह पाहिलेली आहेत, किंवा त्यावेळेला सेटवर मीडियाला आवर्जून बोलवलं जायचं आणि तो अगदी भव्य सेट लावलेला असणार. मग आपले एन चंद्रा दिग्दर्शक असतील किंवा पंकज पराशर असेल किंवा हरमेश मल्होत्रा असतील, कोण किंवा सुभाष घई असतील. आपण एक चांगलं उदाहरण देऊया, चोली के पीछे काय जे गाणं आहे खलनायकचं, जे खूप गाजलं गाणं, त्या गाण्याच्या डान्स डायरेक्टर सरोज खान आहेत.
हं, हं.
आणि ते गाणं ज्यावेळेला कॉन्ट्रोवर्सी झाली सुरुवातीला, तर असं वाटलं की गाणं पडद्यावर कसं दिसत असेल.
हं, हं.
ज्यावेळेला सिनेमा रिलीज झाला त्यानंतर ते पडद्यावरचं जे दृश्य सौंदर्य जे म्हणतो ना आपण, दृश्य सौंदर्य सिनेमाच्या पडद्यावरचं, ते दृश्य सौंदर्य आपल्याला त्या गाण्यामध्ये पाहायला मिळते.
हं, हं. अगदी अगदी खरं आहे.
कुठेही वल्गॅरिटी.
आणि दिलीपजी, सरोज खान यांची कला कायम आपल्याला सोबत राहणारे, मेहनत, निष्ठा जसं तुम्ही म्हणाल ही कायम आपल्याला प्रेरणा देत राहणारे अनेक ही अशी उदाहरणं आहेत. आणि खरोखरच तुम्ही या आठवणी सांगितल्यात, खूप त्यांच्याबद्दल ही सगळी माहिती आम्हाला दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.